मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह सर्व अधिकाऱ्यांना टाकणार जेलमध्ये, Aditya Thakre यांचा इशारा. आम्ही Ayodhyaला नक्कीच जाणार, मनात राम आणि हातात काम हेच आमचं हिंदुत्व, असे Aditya Thakre म्हणाले. मुख्यमंत्री आमचं ऐकत नाही, राज्याचं ऐकत नाही, ते फक्त गुजरातचं ऐकतात, असे Aditya Thakre यांनी मत व्यक्त केले. ज्या मंत्र्यांनी, ज्या अधिकाऱ्यांनी गुजरातच्या आदेशावरून महाराष्ट्राला लुटलं त्या सर्वांना जेलमध्ये टाकू, असं Aditya Thakre म्हणाले. या लोकांनी राज्याचं राजकारण गढूळ करून टाकलंय. राष्ट्रवादीसोबत जायची वेळ आली तर आम्ही संन्यास घेऊ असे म्हणणारे लोक आज राष्ट्रवादीसोबत जाऊन बसलेत. संन्यास घेणार होते त्याचं काय झालं, असा सवालही Aditya Thakre यांनी उठवला. पुण्यात बोलताना Aditya Thakre यांनी शिंदे सरकारवर टीका केली. अवकाळी पावसाप्रमाणे अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर येऊन बसले, असे यावेळी Aditya Thakre म्हणाले. पुण्यात येणारी वेदांत कंपनी या सरकारने घालवली. ही कंपनी राज्यात राहिली असती तर लोकांना रोजगार मिळाला असता, पण सरकार बदलून खोके सरकार आलं आणि ही कंपनी हातातून गेली, असे ते यावेळी म्हणाले. गुजरातला वर्ल्ड कप नेला, आपण हरलो. तोच सामना जर मुंबईत झाला असता तर आपण वर्ल्ड कप जिंकलो असतं, असे मत देखील त्यांनी व्यक्त केले. तुम्ही राज्यासाठी काय आणलं, असा सवाल Aditya Thakre शिंदे सरकारला विचारला. मित्रांनो, Aditya ठाकरेंच्या या टीकेला शिंदे सरकार कशा पद्धतीने उत्तर देतं ही एक पाहण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.